Awaj News Networkचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिलोत्तर येथे अखंड हरिणाम सोहळा उत्साहात संपन्न. नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्त स्वाभिमानी मित्रमंडळ व ग्रामस्थ मंडळ शिलोत्तर आयोजित अडीच दिवसांचा अखंड हरिणाम सोहळा आज उत्साहात संपन्न झाला. 2024 हे वर्ष सोहळ्याचे 18वे वर्ष होते. तरुण पिढी 31stला पार्ट्यांमध्ये दंग असताना शिलोत्तरमधील तरुण मात्र हरिनाम सोहळ्याच्या तयारीत लागले होते. या हरिनाम सोहळ्यात पहिल्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. दिवसभर ज्ञानेश्वरीचे पारायण झाले, तर संध्याकाळी हरिपाठ नंतर 3 वाजता हबपसव धसाडे यांचे कीर्तन झाले. जगदीश बुवा यांचे भजन झाले. दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता भव्य पालखी सोहळा काढण्यात आला. यामध्ये फुगडी व झपाट्यांच्या स्पर्धा झाल्या. त्यात अनेक भाविकांनी जागोजागी नाश्त्याची व्यवस्था केली होती. नंतर दीपप्रज्वलन होऊन 9 वाजता हबप कमलाकर महाराज घरत यांचे कीर्तन झाले. तिसऱ्या दिवशी काळ्याचे कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसाद झाला व कार्यक्रमाचा समारोप झाला. या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, आमदार दौलत दरोडा, तालुका प्रमुख बाळा धानके, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, माथाडी कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख रमेश विशे, आदिवासी कक्ष जिल्हा संपर्क प्रमुख जानू हिरवे, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे आदी तालुक्यातील राजकीय सामाजिक मंडळींनी भेट दिली. पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्तांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदविला.